नुकतेच सातारा येथे नव्याण्णवे मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं. सातारा येथे नुकतेच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं आणि त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष जोशी कुलकर्णी यांनी निवडलेले, नेमणूक केलेले अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या साहित्य संमेलनातील भाषणावरती त्यांनी केलेल्या वक्तव्यावरती आज सर्व महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. साहित्य नव्याण्णव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष की जे जोशी कुलकर्णी यांनी निवडलेले आहे विश्वास पाटील यांच्या वक्तव्याचं ज्यांनी जे आकलेचे तारे तोडलेले आहे ते आपण किती कमी बुद्धीचं आहे त्यांनी त्यांच्याच वक्तव्यानं सिद्ध केलेलं आहे आणि त्याची चर्चा संबंध महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. काय म्हणाले ते, काय वक्तव्य केलं की पाटलाला साहित्य संमेलनाचं अध्यक्ष करा अशा प्रकारची मागणी जोशी कुलकर्णी यांनी केली आणि म्हणून गावगाडा सुधारायचा असेल तर कुलकर्णी आणि कुलकर्णी आणि पाटील यांची युती करावीच लागते. गावगाडा जो बिघडलेला गावगाडा आहे, गावगाडा सुधारायचा असेल तर कुलकर्णी आणि पाटील यांची युती असावीच, करावीच लागते, अशा प्रकारचं त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. खरं तर विश्वास पाटलांनी पाटील हे फार मोठे कादंबरीकार आहे. झाडा झडती, पानिपत इत्यादी अनेक फार मोठे कादंबरीकार आहेत किंवा साहित्यिक आहेत, लेखक फार मोठे लेखक आहे, म्हणून त्यांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावर निवड झाली असा मुळीच नाही. तर विश्वास पाटील हे ब्राह्मणवाद्यांची भाषा बोलतात, ब्राह्मणी धर्मव्यवस्थेची, ब्राह्मणवाद्यांची, ब्राह्मणाला पोषक अशी भाषा ते बोलतात आणि तशा प्रकारचं लिखाण ते करतात. तशा प्रकारचं कादंबरीतून आपल्या साहित्यातून त्यांनी ब्राह्मणवाद्यांना पोषक असं लिखाण केलेलं आहे. आणि जोशी कुलकर्णीची भाषा पाटलाच्या तोंडून वदवून घ्यावी या लायकीपोटी विश्वास पाटलाला साहित्य नव्या नव्या मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद केलेलं आहे, हे खरं सत्य आहे. अशा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं कुलकर्णी आणि जोशीनं नेमलेल्या अध्यक्ष विश्वास पाटलावरती विश्वास दाखवायचा कसा? खरं तर ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे मराठी भाषिकाचं, बहुजनाचं, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारं ते साहित्य संमेलनच नाही, ते भटा ब्राह्मणाचं, जोशी कुलकर्ण्याचं, देशपांड्यांच्या वर्चस्वाचं ते साहित्य संमेलन आहे. त्या संमेलनाचं अध्यक्ष ते आहेत आणि म्हणून आता अविश्वास पाटलाची झाडा झडती.
काय त्यांनी झाडाझडती झाडाझडती ना कादंबरी लिहिली, पण आता या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते त्या वक्तव्याच्या झाडाझडती करण्याकरता विश्वास पाटील नाही, अविश्वास पाटलाची झाडाझडती आता सुरू करूया. काय बिघडलंय व गाव? कुलकर्णी आणि पाटीला पाटलाची युती झाली तर गावगाडा सुधारतो असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता काय गावगाडा बिघडलेला आहे? काय बिघडलेला गावगाडा आहे? आणि पाटील आणि कुलकर्ण्याच्या युतीच्या काळामध्ये असा गावगाडा काय सुधारला होता? काय सुधारायचं आहे त्यांना? आता सध्या काय बिघडलेलं आहे? खरं तर पाट कुलकर्णी आणि कुलकर्णी आणि पाटील यांच्या युतीच्या काळामध्ये गावगाडा आणि खेडी ही अज्ञान आणि अति मागास होती. अनिष्ट रूढी परंपरांना अंध अंधश्रद्धेचं, अस्पृश्यता आणि जातीयतेचे अड्डे म्हणजे कुलकर्णी आणि पाटील यांच्या युतीच्या काळातला गावगाडा होय. जाती व्यवस्थेचे अड्डे, जातीवाद्याचे अड्डे होते इकडे. शिक्षणाचा अभाव होता आणि कुलकर्णी आणि पाटील यांच्या समोर त्यांच्या काळातील गावगाड्यामध्ये स्त्रियांना पाट बहुजन आणि मागासवर्गीय अस्पृश्याच्या स्त्रियांनाच नव्हे तर कुलकर्णी आणि पाटलाच्या वाड्यातील स्त्रियांना सुद्धा डोक्यावरून नाकापर्यंत व नाकापर्यंत तो पदर वडून नाकापुढं चालावं लागत होतं. ही गुलामी होती. स्त्रियांना आधी कोणता अधिकार नव्हता, शिक्षण नव्हतं. कुलकर्णी आणि पाटील यांच्या काळामध्ये स्त्रियांना गावातील त्या गावगाड्यातील स्त्रियांना डोक्यावरून पदर असा खांद्यावर पडू दिला जात नव्हता, नाकापर्यंत वडून चालावलं होतं, चालवलं होतं. ही गुलामी होती हो. एवढंच काय, कुलकर्णी पाटीलच्या पाटीलच्या युतीच्या काळामध्ये अस्पृश्य मागासवर्गीय बारा बलुतेदार बहुजन समाज ओबीसी नव्ह तर विस्थापित मराठा समाज सुद्धा वैतागलेला होता आणि आज सुद्धा त्याच्यात खा फारसा काय बदल झालेला नाही. आज सुद्धा कुलकर्णी आणि पाटील ब्राह्मण आणि मराठा यांच्या युतीच्या काळामध्ये विस्थापित मराठ्यांचं वाटोळं झालं, बहुजन समाजाचं आणि महाराष्ट्राचं वाटोळं झालं. तशा प्रकारचा गावगाडा आजही परिस्थिती बदललेली नाही. तसा प्रकारचा गावगाडा तुम्हाला अपेक्षित आहे काय? कुलकर्णी आणि पाटलांची पाटीलांची युती करून तसा अतिमागास आणि बिघडल्याला अंधश्रद्धेनं वेडल्याला गावगाडा असा निर्माण असा गावगाडा तुम्हाला अपेक्षित आहे काय? परंतु आज गावगाडा बिघ आज गावगाडा तो सुधारलेला आहे. आज त्या गावगाड्यामध्ये फार मोठा बदल आणि परिवर्तन झालेलं आहे. ते कुलकर्णी आणि पाटील यांच्या युतीमुळे नाही तर भारतीय संविधानामुळे गावगाड्यामध्ये प्रचंड प्रमाणात फरक झालेला आहे. स्त्रियांना कुलकर्णी मागासवर्गीय अस्पृश्य बहुजन समाजा विस्थापित गरीब मराठा समाज स्त्रियाच नव्हे तर पाटलाच्या स्त्रिया.
आणि कुलकर्ण्याच्या सुद्धा स्त्रिया भारती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानामुळं आज डोक्यावरून नाकापर्यंत पदर वडून चालत नाही, तर त्या पायलट झाल्या, त्या अधिकारी झाल्या, त्या शिक्षक शिक्षक झाल्या, त्या आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री आणि पंतप्रधान पर्यंत पोहोचल्या. आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून कर्तृत्व आपल्या सर्व बहुजन समाज, स्त्रिया आणि मागासवर्गीय आणि सर्व बहुजन समाजाने दाखवलं. हे भारतीय संविधानामध्ये संविधानातून गावगाडामध्ये झालेला बदल चांगला आणि परिवर्तनशील बदल हा बदल आहे. ओबीसी समाज, बहुजन समाज, मराठा समाज, मागासवर्गीय समाज, त्यावेळेचा अस्पृश्य समाज सुद्धा आता मताचा अधिकार त्यांना प्राप्त झाला. त्या काळामध्ये पाट कुलकर्णी आणि पाटील पाटील यांच्या युतीच्या काळामध्ये स्त्रियांना आणि बहुजन समाजाला गुलाम म्हणूनच जगावं लागत होतं. यांचीच चाकरी, कुलकर्णी पाटलाचीच चाकरी करावं लागत होती. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानानं मताचा अधिकार दिला आणि म्हणून आज अस्पृश्य सम अस्पृश्य मागासवर्गीय दलित बहुजन समाजातील नव्हे, विस्थापित गरीब मराठा समाजातील नव्हे, तर पाटील आणि कुलकर्ण्याची सदा महिला आणि माणूस स्त्री पुरुष हा गावातला सरपंच झाला आणि कुलकर्णी पाटील यांच्या वर्चस्वाला हादरा दिला. आणि आज मताच्या जोरावरती आज गावातला सर्व बहुजन समाजातला नागरिक स्त्री पुरुष हा सरपंच होऊ शकतो. हा चमत्कार, हा बदल झालेला आहे. हा बदल बघवना काय श विश्वास पाटलांना हा बदल बघवना सण होणार, पोटात गोळा उठलाय काय, म्हणून त्यांना आता कुलकर्णी आणि पाटील यांची युती अपेक्षित आहे आणि त्यातून पुन्हा एकदा गावगाडा मागास करायचा आहे काय, पुन्हा एकदा गावगाडा हा जातीवाद्याचे अड्डे बनवायचा आहे काय. खरं तर आता गावगाड्याला गावगाड्याचा जगाशी संबंध आलेला विज्ञानानं आणि परिवर्तनानं शिक्षणातून. जग म्हणजे गावगाडा आणि गावगाडा म्हणजे जग, गाव म्हणजे जग आणि जग म्हणजे गाव, एवढा विशाल आणि परिवर्तन झालेलं आहे. पुन्हा तुम्ही त्या सुधारलेल्या जगाचा पुन्हा मागास गावगाडा बनवायचा आहे काय कुलकर्णी आणि पाटील यांच्या युतीतून. आणि अजून एक दुसरा असा आहे, कुलकर्णी आणि पाटील यांच्या युतीच्या गावगाड्यामध्ये पाटलाला कुलकर्णीच्या वाड्यामध्ये शूद्र समजायचे. कुलकर्ण्याच्या जोशीच्या कुलकर्ण्याच्या ब्राह्मणाच्या वाड्यामध्ये पाटलाला बोंद्रीवरच जागा होती, खुर्चीवर नव्हती. पाटील जरी असला आणि कुलकर्णी आणि पाटील यांची युती जरी असली आणि त्यावेळच्या काळामध्ये त्यावेळच्या गावगाड्यामध्ये सुद्धा पाटलाला कुलकर्ण्याच्या वाड्यामध्ये बोंद्रीवरच जागा होती. बोंद्री म्हणजे आता गोणी म्हणतात. आता ज्वारीचे गव्हाचं जे पोतं असायचं ना, पोतं पूर्वी शेतकऱ्याच्या खळ्यावरती, ती पोतं ती बोंद्री म्हणतात त्याला. बोंद्रीचं पोतं होतं, बोंद्री.
आणि कुलकर्ण्याच्या वाड्यात पाटलाला जर पाटील भेटायला गेलं तर पाटलाला बोंद्रीवरच जागा होती असं सांगतात, बोंद्रीवरच जागा होती. आणि चहा सुद्धा फुटक्या कपातूनच पाटलाला कुलकर्ण्याच्या वाड्यात मिळत होतं. इकडं बारा बलुत्यावरती अस्पृश्य समाजावरती मागासवर्गीयावरती पाटीलकी गाजवायची. तिथं मात्र मागासवर्गीयाला अस्पृश्यांना फुटक्या कपातून चहा दिला जायचा. तिथं मागासवर्गीयांना शूद्र अस्पृश्य समजायचं आणि इकडं मात्र स्वतः पाटील कुलकर्ण्याच्या वाड्यामध्ये मात्र पाटलाला शूद्र समजायचे आणि चहा सुद्धा फुटक्या कपातूनच भेटायचा आणि बसायला जागा बुंदरीवरच, आणि ती बी फटक्या बुंदरीवर पाटील बसायचा कुलकर्ण्याच्या वाड्यात, ब्राह्मणाच्या वाड्यात. म्हणजे म्हणून माझ्या मनाचं वाटतं की बाबा आता सुद्धा साहित्य संमेलनामध्ये जोशी कुलकर्णी यांनी अध्यक्षपदावरती मागणी केली म्हणून याचा आनंद विश्वास पाटलाला वाटतो आहे. आणि म्हणून अखिल भारतीय नव्या नव्या मराठी साहित्य संमेलनाच्या बोंद्रीवरती पाटलाला अध्यक्ष म्हणून बसवलं. म्हणून विश्वास पाटली विश्वास पाटील हे ब्राह्मणाच्या बुंद्रीवरचा गुलाम पाटील होय. काय विश्वास पाटील हे ब्राह्मणाच्या बुंद्रीवरचा गुलाम पाटील, विश्वास पाटील हा ब्राह्मणाच्या बुंद्रीवरचा पाटील असंच म्हणावं लागेल. यापूर्वी सुद्धा विश्वास पाटलाने आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहे, आपल्या जातीवादी मानसिकतेच्या कमी बुद्धीचं प्रदर्शन केलेलं आहे. काय म्हणाले होते की मला कुणबी दाखला मिळाला नाही आणि ज्यांना मिळाला ते कमी बुद्धीचे लोक आरक्षणाच्या माध्यमातून जे लाभ घेतात ते कमी बुद्धीचे आहेत, त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागलं असं म्हणाले. विश्वास पाटील दलित मागासवर्गीय अस्पृश्य बहुजन समाजाला ओबीसींना आणि विस्थापित गरीब मराठ्यांना जर संधी मिळाली, आम्हाला जर संधी मिळाली शिक्षणाच्या माध्यमातून म्हणा आणखी कुठल्याही क्षेत्रातील क्षेत्रामध्ये जर आम्हाला संधी मिळाली तर विश्वास पाटील कुलकर्णी आणि पाटली पाटलाला सुद्धा आम्ही चाकरीला ठेवू, एवढी बुद्धिमत्ता आणि क्षमता आमच्यामध्ये आहे. तुम्ही आम्हाला कमी बुद्धीचं समजता? अरे तुम्हाला बुद्धीच नाही, तुमची बुद्धी तुम्हाला नाही, तुमचं डोकं तुम्हाला नाही, तुमचं ब्राह्मणाच्या बुद्धीनं चालणारा विश्वास पाटील आम्हाला कमी बुद्धीचं समजतो. हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आणि विनोद आहे. काय आम्हाला जर संधी मिळाली तर कुलकर्णी आणि पाटलाला आम्ही चाकरीवरती चाकरीला ठेवू शकतो, एवढी बुद्धिमत्ता आणि क्षमता आमच्यामध्ये आहे. अरे शंभर एकराच्या पाटलाच्या रानामध्ये शंभर एकराच्या पाटलाच्या रानामध्ये कांबळे चाकरीवर राहून आपल्या पोराला, कांबळ्याने आपल्या पोराला कलेक्टर केलं. हे बदल आहे, हा परिवर्तन आहे. काय शंभर एकर बागायतदार असणाऱ्या पाटलाच्या रानात कांबळ्याने चाकरी धरून आपल्या पोराला काम कांबळेने कलेक्टर केलं आणि पाटलाचं पोरग हा गाव गावंदरीला मसरच गुरच वळतय. ह्यात आता आमचा दोष आहे काय? काय पाटलाच्या रानात चाकरी धरून कांबळ्यानं आपल्या पोरगा कलेक्टर केला, पण पाटलाचं पोरग मात्र गावंदरीला रानामध्ये गावंदरीला गुरच वळतय, मशाच वळतय, गुरं वळतय, म्हशीच चारतय. आणि म्हणून त्या त्या कलेक्टर झालेल्या, अधिकारी झालेल्या, साहेब झालेल्या अधिकारी साहेबांच्या कार्यालयामध्ये कित्येक कुलकर्णी, ब्रा ब्राह्मण, देशपांडे, जोशी, चपराशी ते विविध पदावर त्यांच्या हाताखाली काम करतात. आणि त्या कांबळ्याच्या पोराच्या कलेक्टर झालेल्या पोराला आणि मागासवर्गीय बहुजन समाजातून साहेब झालेल्या अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये पाटील किती तर आपल्या कामासाठी, जमिनीच्या कामासाठी, इतर कामासाठी गावातला पाटील हेलपाटा घालतो. हे बघवना, हे बघवना म्हणून विश्वास पाटील तुम्हाला कुलकर्णी आणि पाटील यांची युती हवी आहे काय? आणि पुन्हा गावगाडा पुन्हा पुन्हा निर्माण, जुना गावगाडा तुम्हाला निर्माण करायचा आहे काय? खरं म्हणजे इतिहास सांगायचा झाला तर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांनी कुलकर्णी पाटलाची युती तेव्हाच तोडून मोडून टाकली हो. कुठं राहिलंय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कुलकर्णी पाटलाची युती तेव्हाच तोडली आणि मोडली. अफजल खानाच्या लढाईच्या वेळेला कृष्णा कुलकर्ण्याला उभा चिरून आणि रांजाच्या पाटलाला हातपाय तोडून छत्रपती शिवाजी महाराजांनी कुलकर्णी आणि पाटलाची युती तोडली, मोडली आणि रयतेचं स्वराज्य गाव गाड्यामध्ये पासून महाराष्ट्रामध्ये निर्माण केला. हा इतिहास. गरीब शेतकऱ्याच्या मुलीवरती अत्याचार केला म्हणून रांजाच्या पाटलाचं हातपाय तोडून आणि कृष्णा अफजल खानाच्या लढाईच्या वेळेला अफजल खानाचा वकील असणाऱ्या कृष्णा कुलकर्ण्याला उभा चिरून पाटील आणि कुलकर्णी यांच्या युतीचं फाडकाम छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हाच केलेलं आहे. अरे बाबा, पाटील आणि कुलकर्णी ह्या पदवी आहेत त्या हो, ही वतनं आहेत, ती वतनं दिली कुणी? विश्वास पाटील, तुम्ही पाटील असल्याचा आनंद अभिमान बाळगता आणि कुलकर्ण्याला तुम्ही वाघमारे, कांबळे, बनसोडे, साठे, भोसले यांच्या संग युती नाही तुमची करू वाटत. तुम्हाला युती करू वाटते कोणाबरोबर? कुलकर्णी जोशी बरोबर. आणि कुलकर्णी, देशपांडे, पाटील ही आदिलशाही मोगलांनी दिलेल्या पदव्या आणि वतना ती होत्या. मोगलांनी दिलेल्या वतनाचा आणि पदव्याचा, मोगलांनी दिलेल्या, आदिलशाही दिलेल्या पाटील, देशपांडे, कुलकर्णी या वतनाचा पदवाचा पदवीचा तुम्हाला अभिमान वाटतो? ही कसली लाचारी? शत्रूनं दिलेली पदवी, परकीयाने दिलेली देशपांडे, कुलकर्णी आणि पाटील ही पदवी, त्या पदवीचा तुम्हाला अभिमान वाटतो. अरे आम्हाला भाऊ आम्हा आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या पाठीवर टाकलेली कौतुकाची आणि शाबासकीची थाप हीच कुलकर्णी पाटील या युतीपेक्षा, या वतनापेक्षा, या, या पदवीपेक्षा कितीतरी लाख पटीनं भारी आहे. लक्षात घ्या. काय छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या कर्तृत्वावरती, आमच्या कामगिरीला शाबासकी म्हणून आमच्या पाठीवरती टाकलेली कौतुका छत्रपती शिवरायांनी आमच्या पाठीवरती दलित, मागासवर्गीय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पाटील कुलकर्णीच्या युतीला तोडल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळा नावाखाली त्यावेळच्या अस्पृश्य, शूद्र, अतिशूद्र, ओबीसी, मुस्लिम, मराठा, बहुजन, विस्थापित गरीब मराठा, रयतेचा शिवरायांचा मराठा या बहुजन समाजाची मावळा नावाखाली युती केली, एकजूट केली आणि त्या जोरावरती स्वराज्य, रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. अरे पाटील आणि कुलकर्णी यांची युती आदिलशाच्या आणि मोगलाच्या दरबारामध्ये मुजरा करीत होती. काय पाटील आणि कुलकर्णी आदिलशाचा आणि मोगलाचा दरबारात झाडू मारत होते. त्यावेळी इथला मांग, महार, रामोशी, ओबीसी, भटका, विमुक्त आणि विस्थापित गरीब समाज, धनगर, माळी, मुस्लिम हा शिवराय आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे. रयतेच्या स्वराज्यासाठी आम्ही लढत होतो, मरत होतो आणि रक्त सांडत होतो. त्यावेळेला दुसऱ्या बाजूला पाटील आणि गावगाड्याचा पाटील आणि कुलकर्णी आदिलशाच्या आणि मोगलाच्या दरबारात लाचारीनं मुजरा करत होता. तो दरबारात झाडू मारायचं वतनासाठी आणि वतनासाठी, जहागिरीसाठी, लाचारीसाठी तुम्ही लाचारी बेमानी करत होता, स्वराज्याशी झाडू मारत होता, तुमचं मुजरा करत होता. ही तुमची युती, ही तुमची लायकी. आणि म्हणून आम्हाला तुमच्या पाटील आणि कुलकर्णीच्या युतीपेक्षा आमच्या पाठीवरती शिवरायांनी टाकलेली कौतुकाची थाप आम्हाला तुमच्यापेक्षा लाख पटीनं भारी आहे. ती आज सुद्धा आम्ही मन मनगट आणि काळजामध्ये जपून ठेवलेले आहे.
अरे दुसरा एक सांगतो की वटसावित्रीची पौर्णिमा असते आणि वटसावित्रीच्या पौर्णिमेला पाटलाची बायको वडाच्या झाडाला फेऱ्या मारत असताना जन्मोजन्म हाच नवरा, हाच पाटील म्हणून मला नवरा मिळावता. मग तो पाटील डान्स बा बारला का जायना, तो पाटील दारू पेर दारुड्या का असना, तो पाटील अत्याचार करणारा का असना, पण धर्मानं सांगितलंय म्हणून वडाच्या झाडाला फेऱ्या मारताना जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून फेऱ्या घालणारी पाटलीन वटपौर्णिमेला पाटलाच्या म्हणजे आपल्या नवऱ्याच्या म्हणजे पाटलाच्या पाया पडण्याऐवजी कुलकर्णी जोशी आणि ब्राह्मणाच्या पाया पडती. या सुद्धा बदल नाही. तुमच्या युतीची परंपरा आज बी पाटील कुलकर्णीची युतीची परंपरा आज ही गावगाड्यात दिसते. वटपौर्णिमेला पाटील गावगाड्यात जरा बघा, किंवा तुमच्या बी घरात हेच चालू असेल. वटपौर्णिमेला पाटलीन आपल्या नवऱ्याच्या म्हणजे पाटलाच्या पाया पडण्याऐवजी कुलकर्णी जोशी आणि ब्राह्मणाच्या आधी पाया पडती. ही तुमची पाटलाची, ही तुमची लायकी, आणि या लायकीची तुम्हाला युती करू वाटते काय? हे म्हणून याच्यावरून तुमची अक्कल किती, हे तुमची किती बुद्धिमान आहे हे कळतं. अरे कमी बुद्धीचं सगळ्यात मोठं लक्षण हे तर आहे. पाटलाची बायको पाटलाच्या अगोदर ब्राह्मणाच्या पाया पडते, काय तुमची लायकी? आणि आम्हाला गावगाडा सुधारण्याची भाषा तुम्ही करता.